भास्वती जयंत कनाके, वर्ग पहिला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित मान्यवर मंडळी, माझे गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सावित्री ज्योतिबा फुले दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांतपणे ऐकावी ही माझी नम्र विनंती. नमस्कार, तुम्ही मला ओळखलंच असेल. मी सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. माझा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. माझ्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडूजी नेवसे पाटील हे होते. मी अवघी 9 वर्षांची असताना माझा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. लग्नापूर्वी मी अशिक्षित होते, त्यामुळे मला ज्योतिरावांनी लिहायला वाचायला शिकवले. 1 जानेवारी 1848 रोजी मी व ज्योतिरावांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. त्या काळात मुलींना शिकवले असा विचार कोणी केलाच नव्हता, म्हणून मुलींना शाळेत पाठवण्याचे धाडस कोणीच केले नाही. म्हणून मी व ज्योतिरावांनी मिळून मुलींना शिकवण्याचा जणू विडाच उचलला आणि लोकांच्या घरोघरी जाऊन लोकांना समजावू लागलो. पण हाती लोकांच्या शिव्या शापाऐवजी काही लागतच नव्हतं. जेमतेम काही मुली जमल्या आणि मी त्यांना शिकवायला सुरुवातही केली. पण तडजोड इथेच काही संपत नव्हती. समाजातील लोकांनी आम्हाला महापापी समजून ठेवले होते. घरातून बाहेर पडताना अंगावर शेण, चिखल, दगड पडत, म्हणून मी शाळेत गेल्यावर दुसरी साडी नेसून मुलींना शिकवायला लागायची. मी व ज्योतिरावांनी मिळून बालविवाह, सतीप्रथा, केशोपन इत्यादी वाईट प्रथांना आळा घातला. ज्योतिरावांनी आयुष्यभर आपले जीवन समाजसेवेसाठी वाहिले व मी त्यांच्यासोबत खंबीरपणे उभी राहिली. वर्ष लोटत गेली आणि आम्ही आमचे समाजकार्य सुरूच ठेवली. 1897.
समाजकार्य सुरूच ठेवले. 1897 काळा दिवस म्हणावा लागेल. त्या दिवशी ज्योतिरावांचे निधन झाले. मी फार खचून चालले होते. काय करावं काय नाही काही सुचेना असं झालं होतं. ज्योतिरावांच्या जाण्याचे दुःख होतंच, पण एवढं सगळं मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी माझ्या एकटीच्या खांद्यावर होती आणि त्यांना मी पाठ दाखवू शकत नव्हते. म्हणून धाडस केलं आणि निर्णय घेतला, ज्योतिरावांनी मार्गी लावलेली गाडी ती मी स्वतःहून पुढे नेणार. त्यांची सर्व आंदोलनकारी ती मी स्वतः हाती घेतली. ज्योतिरावांचं सत्यशोधक समाज समता आंदोलन मी चालवायला लागले. त्यासोबतही माझं लेखनही सुरूच होते. 1892 मध्ये बावनकशी सुबोध रत्नाकर आणि ज्योतिबांची भाषणाची दोन पुस्तके प्रसिद्ध झाली. तर 1897 मध्ये पुण्यात महाभयंकर प्लेगची सुरुवात झाली. म्हणून आम्ही लोकांची सेवा शुश्रूषा करायला लागलो. त्या काळात माझं स्वतःकडे लक्ष द्यायचंच राहून गेलं. 10 मार्च 1897 मध्ये मीही प्लेगला बळी पडले. मरण्याला मी कधीच घाबरत नव्हते, कारण मरताना मी समाधानी होते. या भारतात एक पहिली स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका होण्याचं मला गर्व होतोच, पण त्यासोबतही एक लेखिका होण्याचं तेवढंच समाधानी होतं. धन्यवाद.